जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे खासदार केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी सर्जाची गाडी ही गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून लागली होती. मित्रांनो, या गट क्रमांक दोनमध्ये दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाने व पंधरेकरांच्या बॉम्बने शेवटच्या क्षणाला निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज देखील गट क्रमांक दोनमध्ये सुंदररित्या लढत पाहायला मिळाली. मात्र पुन्हा एकदा सर्जाने गट पास केला आहे. तर मित्रांनो, आजच्या चौधरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या हुकमी एक्का सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.